जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा विराट मोर्चा पोहोचलेला आहे. आपल्या बरोबर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीचे समन्वयक माननीय शिवाजी खांडेकर जी आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात काय त्यांच्या मागण्या आहे, काय भूमिका आहे, काय मागण्या आणि काय भूमिका आहे.
सर्वात महत्वाची मागणी म्हणजे टीईटीच्या संदर्भात जो संभ्रम निर्माण झालाय तो 13 पूर्वीच्या शिक्षकांना पूर्वलक्षी प्रभावाने ही टीईटी लावू शकत नाही, ते अन्यायकारक आहे. ती प्रमुख मागणी घेऊन आज महाराष्ट्रात सगळीकडे हे मोर्चे होत आहेत. त्यानुसार पुणे जिल्ह्यातला मोर्चा देखील खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी आहे. 10 ते 12 हजार लोक समोर उतरलेले आहेत. आणि मग ज्या संदर्भाने बाकीचेही प्रश्न आहेत की आम्हाला पेन्शन देतो म्हणले एकनाथ शिंदे साहेब सरकार असताना ठरलं आणि नंतर सरकार गेल्यानंतर मात्र तो विसर पडला. या प्रमुख प्रश्नांबरोबर सर्व प्रश्न आहेत, पदभरतीचा प्रश्न आहे, 14 मार्चचा संच मान्यतेचा प्रश्न आहे, असे सगळे प्रश्न घेऊन आम्ही या आंदोलनामध्ये उतरलो आहे. सरकारने आज हा इशारा मोर्चा समजावा, यानंतरचा टप्पा सरकारला परवडणारा नाही. यानंतरचा जो आमचा मोर्चा असेल तो नागपूरमध्ये याच्यापेक्षाही मोठा असेल आणि त्यानंतर मात्र आम्ही आझाद मैदानावर बसणार आहोत. आता या ठिकाणी आम्ही तिन्ही टप्पे जाहीर करणार आहोत.
पुढचे टप्पे नेमके काय काय असणार आहेत?
पुढच्या टप्प्यामध्ये नागपूरला त्या ठिकाणी याच्यात 5-10 पट लोक असतील आणि असाच मोर्चा असेल आणि त्याच्यानंतर मात्र आझाद मैदानावर बेमुदत आम्ही बसू, बेमुदत त्या ठिकाणी आम्ही आझाद मैदानावर थांबणार आहोत.
शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी संघटना पण याच्यात आहेत. शिक्षकेतर कर्मचारी संघटनेच्या काय मागण्या आहेत?
मागण्या सर्वांच्याच आहेत. हा पेन्शनची मागणी सर्वांचीच आहे. टीईटीचा प्रश्न देखील मॅक्झिमम 80% लोकांचा आहे. त्याचबरोबर पदभरतीची मागणी सर्वांचीच आहे. कंत्राटीकरण थांबलं पाहिजे. जे शाळेमध्ये 52-52 हजार पद लॅप्स केली जात आहेत ती थांबवली पाहिजेत. कंत्राटीकरण आम्हाला नको आहे. शाळाचं कंत्राटीकरण कशासाठी? सरकारचं कंत्राटीकरण करायचं आहे का? पहिलं सरकारचं करा आणि मग शाळांचं करा. त्यामुळं त्याला आमचा विरोध आहे आणि सरकारने हा इशारा म्हणून समजावा.
धन्यवाद.